आता का बघा पाणी आता
वो दिसता नहीं, वो परमेश्वर घर होता बाबा, वो कच्चा दीवार.
दक्षिण सोलापूर होनमुर्गी गावातला हे दृश्य आहे. टोटल महबूब दर्गा असू दे, टोटल पाण्यामध्ये आहे. मशानभूमी धरून प्रसिद्ध व्यक्ती असलेला त्यांचा घर पण पाण्यामध्ये आहेत. सर्वांना परत एकदा नमस्कार. गावामधले प्रतिष्ठित व्यक्ती नेहमी चर्चेमध्ये राहतात. आमचे एक सावकार म्हणून लहानपणीपासून गोरगरिबाला त्यांनी न्याय करून देत असतात. सर्व समाजाला एकत्र घेऊन चालणारे म्हटलं तर एकमेव आसापूर कुटुंब एक असला आहे, मोठं नाव आहे दक्षिण सोलापूरमध्ये. लिंबर्गीपासून होनमुर्गी गावामध्ये पण जादा हसापुरे संख्या हे जादा आहे. त्याच्यामधले एक व्यक्ती आमच्यासमोर व्यक्ती आहेत. नुकताच त्यांनी आमच्या याच्यामध्ये सोसायटीमध्ये इलेक्शन झाले, तिथला अध्यक्षपदने स्वीकारलेत. आमच्या सोबत त्यांनी 2 मिनिट मनोगत व्यक्त करतील. गावामध्ये जो दक्षिण सोलापूरमध्ये गाव आहे होनमुर्गी, या गावामध्ये पूर आल्यावर त्यांच्याबद्दल आणि तिथली इथली काय अडीअडचण आहे आणि शासनाने काय काय त्यांना मदत केली त्याबद्दल त्यांनी इथं थोडक्यामध्ये आम्हाला बोलतील.
बसवराज शिवलिंगप्पा हसापुरे. दक्षिण सोलापूरमध्ये होनमुर्गी गाव 70% गाव पाण्याखाली गेलेले आहे. प्लस पाण्याखाली गेलेले सगळ्या वस्तीना कुठंतर जागा मड्डीवर देऊन स्थलांतर घर बांधून देणे. शेतकऱ्याचे नदीकाठले सगळं ऊस गेलेलं आहे, वरचं बी सगळं सोयाबीन, तूर, सगळं उडीद सगळे गेलेले आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सरकारना एक कळकळीची विनंती आहे, शेतकरी आणि शेतकऱ्यांना मदत करावं जास्तीत जास्त. मग पाण्याखाली काय घर येईल त्याला पण घर बांधून द्यावं, त्याला सामान सगळं द्यावं, एवढं विनंती करून.
सावकार, तुम्हाला एक विचारायचा मला प्रश्न, आता शासनाकडून तुम्हाला काय मदत भेटली का?
काय पाणी आले तर.
पण मग तुम्ही तर सुभाषबापू देशमुखच्या एकदम जवळच्या व्यक्ती म्हणून ओळखलं जाते, मग त्याच्याबद्दल काय मागणी आहे तुमची? बापूने काय लक्ष वगैरे घातलेत का?
फक्त आलेत, लक्ष काय दिले नाही, फक्त आलेत.
आलेत वगैरे काय तुम्हाला गावकऱ्यांना भेट वगैरे काय दिली का? लोकांना कसं राहायचं काय त्याच्यासाठी खाद्यपदार्थ वगैरे काय पुरवठा केली काय, याच्यावर काय तोडगं झालं का?
काय दिलं नाही काय.
आणि असं तुमचं तर बंधू एक मोठं नाव आहे, त्यांचं नाव आहे सुरेश हसापुरे. मग त्यांचं तुमच्याकडे काय इकडे आले होते का वगैरे, भेट वगैरे काय झाली का?
त्यांनी 11 परत आले तर पाणी नाही पाणी उतरल्यावर येऊन मदत करतो म्हणला.
मग त्यानंतर का तुमचं फोनवर संभाषण वगैरे काय झालं?
झालं झालं.
मग कोण कोण इथले प्रतिनिधी कोण कोण आले होते, जिल्हा परिषदकडनं असू दे किंवा खासदार वगैरे कोण येतं तुमच्या गावाला विजिट वगैरे काय दिले का?
प्रणिती आले तर बापू एकदा आले तर आमदार.
मग त्यांच्याकडनं काय मदत वगैरे काय झाली का खासदारकडनं वगैरे काय?
ते चादर देतं म्हणलं, काय दिलं नाही त्यांनी.
मग तुम्ही नंतर परत त्यांना संपर्क साधलात का?
चालले तर काय पाणी उतरलं येऊन देतं म्हणे.
मग दक्षिण सोलापूरमध्ये मंद्रुप गाव प्रसिद्ध आहे. त्या गावामध्ये तहसीलदार नेहमी राहत असते. तहसीलदारचं वगैरे काय फेरफटका या दौऱ्यामध्ये काय झालं का?
तहसीलदार आले नाही, BDO सरकारला आले होते.
आले होते का? मग तुमच्या आता एवढं मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान वगैरे झालं आहे, याचा पंचनामा वगैरे काय, त्याच्यावर काय चर्चा वगैरे काय झाली का?
फक्त त्याने पहिला 8 दिवसात पलीकडे आलं होतं, फक्त नदीकाठी एवढं सर्वे करून गेले.
येणाऱ्या दिवसामध्ये अगर हे लाईटचा समस्या वगैरे आहे, नदीकाठीचं सगळं पाण्याचा विषय वगैरे आहे, मग गावच्या लोकांनी तुम्ही वगैरे काय निर्णय वेगळं, तुमची वगैरे काय मिटिंग वगैरे झाली का गावामध्ये?
अजून झालं नाही, आत्ता पुढं करायचं.
ओके, धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. दक्षिण सोलापूरमध्ये प्रसिद्ध गाव असलेलं जन्माजन्मी इथं जंगली महाराजचा प्रसिद्ध देवस्थान पण आहे, त्यांचा जन्मस्थळ आहे. त्या गावामध्ये गावकऱ्यांना भेट घेण्यासाठी पूर आल्यामुळे जीवनाचा इथलं मोठा खंडर पडलं आहे. एकमेकाच्या जवळपास 150 घरं पाण्यामध्ये वाहून गेलेत. त्यांची परिस्थिती भरपूर नाजूक आहे. सोलापूर जिल्ह्याचे जो मार्केट यार्ड आहे तिथले संचालक होते, आमच्या तसं आजोबा होते. त्यानंतर त्यांचा चिरंजीव कायमस्वरूपीमध्ये तिथं वारंवार त्यांच्या नावाने चर्चा होत असते, असे एक व्यक्ती आमच्याजवळ आहे. आणि वाहतूक शाखेचे नूतन जिल्हा अध्यक्ष झालेत, ते पण गावकऱ्यांना भेट देण्यासाठी इथं त्यांचा प्रत्येक वेगवेगळ्या पदार्थ त्यांनी घेऊन लोकांना विचारपूस करण्यासाठी आले होते. धावती भेट म्हणून त्यांनी पण इथं आहेत. त्यांच्या काही प्रसाद माध्यम इथं लोक आहेत, गावामधले लोक प्रतिक्रिया देतील.
नमस्कार, मी रजाक शेखमद निंबाळे, राहणार होनमुर्गी. मी मार्केट कमिटीचा माजी डायरेक्टर आहे. तर इथं आपल्या गावामध्ये फार मोठं म्हणजे असं पाणी शिरलं होतं. जवळपास एक 250 ते 300 घरं पाण्याखाली होते. तर भरपूर नुकसान झालेलं आहे. ह्या संदर्भात आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांची पण भेट झाली. विद्यमान खासदार ते पण येऊन आपल्या गावाला भेट दिलेत. जास्तीत जास्त नुकसान झालेल्या लोकांना जास्तीत जास्त मदत मिळावी एवढीच आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
आणि शेतकऱ्यांचा एक धडपड नेता म्हणून त्यांना नेहमी पाहत असते. मुस्लिम समाजामध्ये एक मोठा घटक आहे असे खुतूब पटेल उर्फ बिराजदार आमच्यासोबत आहेत, त्यांनी पण त्यांनी बोलतील.
नमस्कार. अचानक असं झालं आहे की तरी पण आम्हाला प्रशासन अलर्ट केले होते. भविष्य आमच्या ह्याच्यामध्ये आयुष्याचे 55 वर्षामध्ये म्हणजे कमीत कमी 50 वर्ष झालं असं कधीच महापूर आला नव्हता. असलं परिस्थिती, भयानक परिस्थिती. आपले गाव तर पाणी हे तर पिकं तर गेलेच आहे ती, परंतु लोकांचं लई हैराण झालं आहे. त्याच्यामुळे प्रशासन आम्हाला काय तर सरकारकडून काय तर सहकार व्हावं असं आमची अपेक्षा आहे.
आता तुम्ही आत्ताच बोललात साहेब की तुमच्या या लोकांचे 150 ते 200 घरं हे झालं, त्यांच्याच राहण्यासाठी जीवन उपजीवनासाठी शासकीकडनं इथं काय मदत आहे का? कलेक्टर साहेबाकडनं किंवा आमदार साहेबाकडनं त्यांनी काय तुम्हाला काय योजना करून दिलेत का?
नाही, आपले सरपंच आणि ग्रामसेवक गाव पातळीवर ते म्हणजे वरचं प्रशासनाचं पण आपल्याला सपोर्ट आहे. म्हणजे त्यांना त्यांनी वारंवार सूचना देत होते की इथं 13 मिल म्हणून आपल्या गावामध्ये तिथं एक आश्रमशाळा आहे मोठी, तिथं आपल्या इथल्या लोकांना सगळं स्थलांतर केले होते शाळेमध्ये.
नूतन जिल्हाध्यक्ष झालेले हजरतभाई शेख पण इथं आहेत आणि प्रहार संघटनेमध्ये नूतन त्यांनी उपाध्यक्षपद पण पडलेत, त्यांचा मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार, मी सोलापूर जिल्हा अध्यक्ष आणि प्रहार संघटना जिल्हा अध्यक्ष म्हणून मी कार्य करतो. मी राहणार होनमुर्गीचा. आज मी दोन गावाचा दौरा केला आहे, एक 13 मैल आणि 11 मैल आणि होनमुर्गी. या गावामध्ये एवढं भयानक परिस्थिती झाली, पूर्ण नुकसान झालेलं आहे गरीब लोकांचं आणि यांना धान्य खायला नाही आहे. यांचे गुरं आणि सगळं घरातले जे बी सामान आहे सगळं वाहून गेलेलं आहे. लवकरात लवकर त्यांना काय तर शासनाने मदत करावी. धन्यवाद.
नाही, आज तुम्ही आलात तुमच्या गावामध्ये, लहानपणीपासून तुम्ही सिटीमध्ये मोठं लहान झालात, आजच्या एक कंडिशन बघून तुम्हाला काय वाटतंय साहेब?
आजची हे भयानक परिस्थिती असं मी कधीच बघितलं नाही. एवढं पूर आलेलं आहे आणि लोकांचं एवढं नुकसान झालेलं आहे आणि लोकांना राहण्यासाठी जागा नाही, त्यांना खाण्यासाठी अन्न नाही, ह्याच्यामुळं शासनाने मदत करावी. धन्यवाद.
आता ते इथं पण <clears throat> जंगली महाराज प्रसिद्ध देवस्थळाचे ते म्हटलं तर सर्वेसर्वा त्यांच्या वारसामधलाच एक व्यक्ती आमच्यामध्ये इथं जुळले गेले आहेत, त्यांनी पण आम्हाला त्यांची पण प्रकृती आम्हाला घ्यायचं आहे.
नमस्कार. हे भयानक परिस्थिती झालेलं आहे होनमुर्गीमध्ये. हे कवा बी झालं नाही आजपर्यंत. आणि ते एवढं लोकसंख्याचं 200-250 लोकांचे घरं परत कुठं तर बांधून द्यावं हे अपेक्षा आहे.
आणि थोडक्यातमध्ये म्हटलं तर एवढं गावकरी व्यवस्थित सगळं माहिती दिलीत त्या सर्वांच्या इथं त्यांना लहानपणीपासून आम्ही पुढारीच बोलतो, आज ते पुढारी पण इथं समावेश आहेत. पुढारी 2 मिनिट बोलतील.
नमस्कार. आपल्या होनमुर्गी गावातील एक 200-250 घरं तर पाण्याखाली गेलेले आहेत. म्हणून शासनानं एवढं विनंती आहे की ते घरासाठी कुठंतरी जागा उपलब्ध करून आम्हाला इथून स्थलांतर करावं ही शासनानं विनंती आहे.
आणि आता तुम्ही तुमच्या गावामध्ये बघतोय DP वगैरे आहे, लाईटचा विषय आहे वगैरे, याच्या गंभीर विषयावर तुम्ही काय ग्रामपंचायत सरपंचाने तुमच्या माध्यमातून काय चर्चा वगैरे काय झाली? आता समजून घ्या आज पूर आहे, जवळपास भविष्यामध्ये 2, 3, 4, 5 दिवसामध्ये पाणी गेल्यानंतर गावामधलं लाईट वगैरे त्याचं पुढचं व्यवस्था काय आहे?
नाही, सध्याला तरी पूर्ण DP pole वगैरे सगळे पडलेले आहेत. तर महावितरण या केंद्राला सरपंच असू दे, ग्रामसेवक असू दे, आता त्यांनी कळवलेले आहेत. आता पूर्ण पाणी म्हणजे पूर व्यवस्थित गेल्यानंतर मग त्यावेळेस पुढचा निर्णय जे घेतील त्याला सहन करावं लागतं आहे. आता सध्याला तरी 3 दिवस झालं आपल्या गावामध्ये लाईट नाही, काय नाही, पाणी नाही पिण्यासाठी. टँकरनं पाणी पुरवठा वगैरे चालू आहे. बघू आता पुढं काय हो, शासनाने आम्हाला मदत करतील बघू.
गावकऱ्यांचं सगळं मांडणं घेऊन असं वाटतोय. थोडक्यामध्ये सुभाषबापू देशमुख त्यांचा हॅट्रिक 3 आमदार वेळ झालेला त्यांचा मतदारसंघ आहे आणि त्यांचे प्रतिनिधी दक्षिण सोलापूरमध्ये परिषद तर होनमुर्गी गाव आहे, त्यांचे कार्यकर्ते इथं भरपूर आहेत. आधार करून बापूने याच्यावर जादा जादा लक्ष घालून या लोकांना सगळ्यांना होनमुर्गी, राजूर, बिरनाळ <clears throat> तसे राजूर, संजवाड आहे, वांगी आहे, यांच्या भागामध्ये जो नुकसान झालं आहे बापूने याच्यावर लक्ष केंद्रित करून त्यांना तर थोडक्यामध्ये म्हटलं तर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या एकदम जवळचा त्यांचा नाता आहे. त्यांनी लवकरच्या लवकर या लोकांना घेऊन जसं मुख्यमंत्री साहेबाजवळ त्यांनी पाठवावं. मी पत्रकार Akbar shaikh Solapur. धन्यवाद सगळ्यांना.